जय मल्हार मित्रांनो. बघा, आमचं जानूचं देवपूजा चालू आहे, म्हणजे देवाचं पाय पडते आणि तसंच भंडारा वगैरे लावून घेते आणि खाती पण भंडारा तसंच. आणि आमचं देवळामध्ये बघा नारळ कसं उगवलेलं आहे, म्हणजे नारळाचं झाड झाड कसं आलंय बघा, मस्तपैकी नारळ, मस्त झाड आलंय नारळाचं, देवावरचं नारळ आहे. आणि इकडं जानू भंडारा खाती बघा, देवाचं पाया पडून. आणि इकडं बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे बरं का. आणि मिरी थोडं चहा बनवते, कारण पावसाचं वातावरण आहे. मस्तपैकी चहा बनवते, गरम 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 मज्जा घेते आता पावसाच्या वातावरणामध्ये गरम गरम चाय. चाय कोणाकोणाला आवडतं? चला, मी इकडं चहा ठेवते आता मस्तपैकी. कॉक बंद आहे सिलेंडरचं. मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, म्हणजे कोणाकोणाकडं आहे पाऊस. आमच्याकडं तर रोज चालू आहे पाऊस. काय झालं? साखर वय <laughs> देते, थांब, एवढं कचीर खाली मग. तर बघा मित्रांनो, इकडं मी चहा ठेवलेला आहे मस्तपैकी आणि इकडं आमची जानू साखर मागत आहे खायला. तिला थोडं साखर घालते चहा शिजेपर्यंत, थोडं पावसाची मजा घेते. धर. हो का, इकडं साखर खायचं मजा वेगळीच आहे आमच्या जानूचं साखर खायचं. आणि तुम्हाला चला दाखवते पाऊस बाहेरचं. हे सर का मा, पावसामध्ये तू भिजू नको माय. हो का, बाहेर पाऊस चालू आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आज अंग हो का, पावसाचं पाणी पडायलंय वरचं. हो का, तुम्ही बघू शकता तिथलं पाणी कॅमेऱ्यामध्ये दिसतं का नाही काय माहिती. माझं अंग सगळं भिजून राहिलं ना माय <laughs> बाई. हो का, पाऊस चालू आहे. तुम्हाला तिथं थेंब दिसतील पाऊस पडलेलं फरशीवर, तिथं फरशीवरती. मस्तपैकी पाऊस चालू आहे बाहेर. आणि नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये कोणाकोणाकडे पाऊस चालू आहे सध्याला. काय मा, काय साखर? साखर पाहिजे तुला? तर आपल्या इकडं चहा शिजलेला आहे. तर चला चहा पिऊ आता मस्त पैकी. जानू, चहा दूध पिते का तू?
अंग सर्व भिजलं माझं पावसाचं बाहेर. तरी पण तुम्हाला विश्वास वाटत नसेल तर दाखवते बरं का. पाऊस चालू आहे बाहेर. हो का, पाऊस चालू आहे मस्तपैकी. ए तोंडावर येऊ नको. <laughs> हो का, मस्तपैकी पाऊस चालू आहे आमच्याकडं. मी नाही तर कपडे वाळू घालते म्हणून तर ठेवलेलं आहे मी. ए साखर नको, सारखं सारखं काय साखर खाती ग तू? हा ये दिवानी येडी आहे काय माय तू? ए बाबा, कॅमेरा पडलं असतं की माझं तुझ्या नादीमध्ये जानू. चल चहा घेतो. हो का, इकडं मस्तपैकी माझं चहा शिजलं आणि मी चहा घेते आता बरं का. आमच्या जानूला चहा लागतो परत पुन्हा एकदा, म्हणून चहा ठेवलं तिला. इकडं जानू चहा पित आहे बघा, मस्तपैकी चहा पाव खात आहे आणि मी पण घेतलं चहा. या सर्वांनी मस्तपैकी पावसाचं वातावरण, पाऊस चालू आहे बाहेर आणि पाऊस चालू आहे म्हणून मी पण लवकरच आज चहा केलं बरं का. चहा बनवला आज लवकरच. या सर्वांनी चहा प्यायला मस्तपैकी पावसाच्या वातावरणामध्ये. खा चौकस खा.